सध्या ठरलं तर मग या मालिकेत अर्जुन आणि सायलीचा हनीमून ट्रॅक सुरू आहे. पुढील काही दिवसांमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायली हे दोघे माथेरानला हनीमूनला जाणार आहे. या दोघांचे फोटोसुद्धा सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झालेत. परंतु आता अभिनेत्री जुई गडकरीने माथेरानला गेल्यानंतर एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि यामुळे ती खूपच चिडलेली आहे. मित्रांनो, तिने या व्हिडिओमध्ये सांगितलंय की निसर्गाने किती सुंदर सगळं बनवलंय, त्यानंतर प्राणी पक्षी सगळं छान छान आहे, छान छान गोष्टींची निर्मिती केली, पण त्यानंतर निसर्गाने देवाने माणूस बनवला आणि या माणसाने सगळीकडे घाण करून ठेवली आहे. तिने आपल्या पोस्टमध्ये लिहिले की चांगले पर्यटक व्हा, चांगले नागरिक व्हा, निसर्गाची काळजी घ्या आणि कचरा इकडे तिकडे फेकू नका. जर हे जमत नसेल तर आपल्या घरात कचरा टाका आणि तेथेच राहा. असं ऐकूनच ती खूप भडकली आहे, कारण तिने माथेरानच्या सुंदर परिसरात कचरा पाहिला आहे. येथे येऊन पर्यटक किती घाण करतात हे पाहून तिचं मन खूप दुखावलं गेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.